नमस्कार मैत्रिणींनो, आपण ना 2 दिवसाखाली बकऱ्याची मुंडी पाहिली होती, तर आज ना आपण बकऱ्याचा भेजा पाहूया. त्याचा मेंदूचा भाग असतो ना, त्याचा भेजा फ्राय पाहूयात आपण बकऱ्याचा. तर त्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते आणि तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे ती. हा ना 2 प्रकारे करता येतो. मी ना आज तुम्हाला वेगळ्या प्रकारे दाखवला आणि याच्या आधी पण ना मी दिवाळीच्या टायमिंगला ती केलं होतं ना, त्यावेळेस मी वेगळ्या प्रकारे केला होता. तो कधीतरी नंतर दाखवेल तुम्हाला. आजचा मी वेगळ्याच प्रकारे केला आणि खरं सांगू गेल्या वेळेसपेक्षा आजचा माझा छान झालेला आहे, त्याच्यामुळे मला हाच आवडला, त्याच्यामुळे हीच रेसिपी मला अगोदर शेअर करावी, ते नंतर कधीतरी शेअर करेल. तर खूप छान होतो. तर हा ना एका बकऱ्याचा मेंदू आहे, तर एका बकऱ्याचा एवढा मेंदू असतो, अशा प्रकारे असतो. ज्यांनी पाहिला नसेल त्यांच्यासाठी. आणि त्याला ना असं स्वच्छ धुवून घ्यायचा, तो कट वगैरे काही करायचं नाही, त्याला असं धुवून घ्यायचा आणि ते रक्त जे असतं का ते असं साकाळलेलं ते असं काढू काढू टाकायचं पाण्यात त्याचं. ते अशा प्रकारे जेवढं निघेल तेवढं काढायचं, असं काही नाही की सर्वच काढावं असं काही नाही. तर हे स्वच्छ धुवून घेऊ आपण पाण्यात, एकदम मऊ मऊ लागतं ते हाताला. आणि हे ना तेलात नंतर मस्त हे झालं ना, शिजलं का नाही वाफेवर की ते आपोआप त्याचे असे आपण थोडं उलटण्याने त्याला हे केलं की त्याचे तुकडे होतात, त्याच्यामुळे त्याला कट करायची काही गरज नाही. तर हे असाच घ्यायचा, स्वच्छ धुवून त्याचं घाण काढून घेतलं. तर आता या कढई आपण ठेवली गॅसवर, तर ती गरम करायला ठेवू, तोपर्यंत साहित्य दाखवते तुम्हाला. तर इथे मी साहित्य काय घेतले, कोथिंबीर कट करून घेतली, कांदा कट करून घेतला आहे, लसण अद्रकची ओबडधोबड पेस्ट घेतली, हळद, मीठ, गरम मसाला, काळं तिखट आणि आपला कांदा लसूण मसाला. थोडं साहित्य आणि खूप टेस्टी होतो, खूप छान होतो. साहित्य काही जास्त लागत नाही, करायला पण सोपा आणि लगेच होतो, वेळ लागत नाही. बकऱ्याचं मुंडी शिजायला जसा वेळ लागतो तसा हा ना एक 10 मिनटातच आपला भेजा फ्राय तयार होतो, खूप छान होतो. पाण्याची आवश्यकता लागत नाही ना काही नाही, बिना पाण्याचाच करणार आहोत आज आपण. तर इथं तेल गरम करायला टाकलं, अंदाजे तुमच्या कमी जास्त तेल तुम्हाला किती आवडते त्यानुसार तुम्ही टाकू शकता. कांदा टाकला आहे कट करून एक. तर गॅस फुलच ठेवायचा सुरुवातीला, कांदा मऊ होईपर्यंत गॅस फुल ठेवायचा, नंतर गॅस बारीक करायचा. तर आता हा कांदा टाकला आहे आपण तेलात आपल्या, आणि कांदा लवकर मऊ व्हावं म्हणून कांद्याच्या हिशोबाने थोडंसं मीठ आत्ता टाकलं, नंतर बाकीचं मीठ टाकणार आहोत आपण. तर आता मीठ आणि कांदा फुल गॅसवर असा मऊ होईपर्यंत हलवून घेऊया. आणि याच्यातच आपण अद्रक लसूणची जी पेस्ट आहे का ती पण टाकूया आणि ह्याला सतत हलवायचं, गॅस फुल असल्यामुळं आता खाली चिटकू शकतं त्याला. आणि आपला आता 1-2 मिनटात आपला कांदा मऊ झाला आहे. आता गॅस बारीक करायचा, आता अजिबात मोठा करायचा नाही गॅस, पूर्ण आपली रेसिपी होईपर्यंत गॅस बारीकच ठेवायचा. तर आता आपण याच्यात हळद टाकून घेऊया आणि हळद टाकले की चांगलं मिक्स करून घेऊया आपण याला. तर चांगलं मिक्स झालं ना हळद टाकल्यानंतर की आपला जो भेजा आपण बकऱ्याचा भेजा धुवून ठेवला आहे का तो भेजा टाकायचा असाच आणि हा चांगला मिक्स करायचा आपल्या हळदी आणि तेला मिठामध्ये. आणि ह्याला ना आपण झाकण टाकून बारीक गॅसवर एक ह्याला 5-10 मिनटाची वाफ द्यायची. आता जास्त वेळ काही लागत नाही, 5 मिनटाची दिली सुरुवातीला तुम्ही आणि नंतर मसाला टाकल्यास 5 मिनटाची दिली तरी चालती. तर मी आता 5 मिनटंच देते याला वाफ. 5 मिनटात वाफेवर आपला हा भेजा मऊ होतो. तर एक 5-6 मिनटांनी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे झाला आहे आपला भेजा. तर मी एकदा ह्याला मिक्स करून घेते सर्व बाजूनी. तर मऊ झाला का ते चेक करण्यासाठी उलटण्याने आपण त्याला टच केला की लगेच त्याचे तुकडे असे पडतात, त्याच्यावरूनच कळते. पण थोडासा कमी जरा, एक 90% शिजला आहे, आणखीन थोडा कमी. तर आपण त्याला ना परत आणखीन मसाला टाकल्यास एक 5 मिनटाची वाफ देणार आहोत. म्हणजे मसाले पण त्याच्यात चांगले मुरले जावेत तेलात आणि आपल्या भेजामध्ये, आणि तो राहिलेला 10% जे आहे ना तो पण चांगला त्याच्यात शिजला जावा. तर आता हे चांगलं मिक्स करून घेतला. तर याच्यात मसाले टाकूया आपण. तर आपण घरी बनवलेलं काळं तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर हा भेजा फ्राय तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. खूप छान होतो, कमी वेळात, पाणी अजिबात लागत नाही ना काय नाही. आणि थोडंसं मीठ आपण मगाशी थोडंसं टाकलं होतं कांद्याबरोबर, त्याच्यामुळे आता आणखीन थोडंसं मीठ टाकूया, चांगलं मिक्स करूया. गॅस बारीकच आहे आपला. आणि आता आणखीन झाकण टाकून एक 5 मिनटाची आता आणखीन एक वाफ देऊया आपण याला. म्हणजे मसाले आपले छान त्याला आपल्या भेजाला हे होतात, मुरतात त्याच्यात मस्तपैकी असे. वास तर खूप छान येते आणि टेस्टला पण खूप छान झाला आहे. तुम्ही पण कधीतरी करून पहा. तर असं आपण जे बकरे कट करतात त्यांच्याकडे जाऊन मागितला की ते देतात आपल्याला वेगवेगळे पार्ट बकऱ्याचे. मग तसं जाऊन वेगवेगळे त्याची किंमत वेगवेगळी राहते प्रत्येक ह्याचा. तर आपण त्याच्यावर झाकण टाकून एक 5 मिनटाची वाफ दिली. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय ते. मी आता गॅस बंद करते कारण आपला भेजा फ्राय तयार झालेला आहे. तर मग एकदा मिक्स करते आणि एका डिशमध्ये काढून घेते. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा हा बकऱ्याचा भेजा फ्राय ते नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन रेसिपी तुम्हाला नक्की माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही पण एकदा नक्की करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल.